80 आणि 90च्या दशकातली ही देखणी मराठी अभिनेत्री अर्चना जोगळेकर आठवते का? घारे बोलके डोळे, गोरीपान आणि तिच्या नृत्याची स्तुती तर करावी तितकी कमीच आहे. मराठी, हिंदी आणि ओडिया सिनेमांमध्येही काम केलं. मराठीत अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासोबत त्यांनी स्क्रीन शेअर केली, तर हिंदीत राज बब्बर, जॅकी श्रॉफ यांच्यासोबत त्या दिसल्या आहेत. निवडुंग, रंगसंगत, एकापेक्षा एक, अनपेक्षित यांसारख्या मराठी चित्रपटात, तर मर्दानगी, बात है प्यार की, आग से खेलेंगे, स्त्री यांसारख्या हिंदी चित्रपटातही काम केले आहे. मराठी अभिनेत्री अर्चना जोगळेकर यांनी करिअरमध्ये यश मिळत असतानाच 1999 साली त्यांनी शास्त्रज्ञ निर्मल मुळे यांच्यासोबत लग्नगाठ बांधली. लग्नानंतर त्या कायमच्या अमेरिकेतच स्थायिक झाल्या. नंतर त्या काही मोजक्याच सिनेमांमध्ये दिसल्या. आजही अर्चना 62 वर्षाच्या असून अगदी तशाच सुंदर आणि फिट आहेत. अर्चना जोगळेकर कथक नृत्यात पारंगत आहेत. अमेरिकेत त्यांनी अर्चना आर्ट्स डान्स स्कूल सुरू केलं आहे. इथे त्या कथकचे प्रशिक्षण देतात. याचे फोटो व्हिडिओही त्यांनी सोशल मीडियावर शेअर केलेत. अर्चना जोगळेकर आणि निर्मल यांना ध्रुव हा मुलगा आहे. आईवडिलांसारखाच तोही कमालीचा हुशार आहे. तो टेनिस प्लेअर आहे.